घर जरी सोडलं असलं तरी त्यातल्या ज्या आठवणी आहेत ना, त्या आमच्या मनामध्ये कायमच राहणार आहेत, कारण आमचं बालपण इथं गेलेलं आहे. आणि तुमच्या खूप जणांच्या कमेंट्स पण आलेल्या होत्या की तुझं माहेरचं घराची Home Tour कर असं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझ्या माहेरच्या आधीच्या घराची Home Tour करणार आहे. तर व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत नक्की पहा.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं माहेरचं घर. आणि खूपदा तुम्ही ह्या घरामधले व्हिडिओ पाहिलेले आहेत, पण आता कदाचित ह्या घरामधला हा शेवटचा व्हिडिओ असणार आहे. आणि इथून जाण्याच्या आधी म्हटलं तुमच्यासोबत ह्या घराचा Home Tour करायला पाहिजे, म्हणून मग आता तुम्ही बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, कसे आम्ही या घरात 20 वर्षापासून लहानाचे मोठं झालेलो आहे आणि कशा काय आठवणी आहे ते सगळं मी शेअर करते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता, ठीक आहे? चला मग. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायला आवडेल की माझे दोघी भाऊ नोकरीला आहेत, पण नोकरीवाले भावांच्या आधी हे जे घर आहे ना ते एका शेतकऱ्याचं आहे. म्हणजे माझे वडील शेतकरी आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या घरामध्ये थोडासा काही जे वस्तूंचा वगैरे पसारा राहतोच, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. त्याच्यामुळे फक्त कमेंट्स करताना <laughs> असं नका सांगता की खूप पसारा आहे किंवा काय असं. शेतकरीचं घर असलं म्हणजे सगळ्या वस्तू त्यांना ठेवावेच लागतात आणि सगळा पसारा होतच राहतो. पण मग कदाचित ते जे घर बांधलंय ना आपलं नवीन घर, तिथं तसा पसारा राहणार नाही कदाचित, कारण की स्पेशल अशा स्टोर रूम किंवा काय असं काढलेलं आहे तिथं. तर तो पण टूर तुम्हाला देईल केव्हा तरी, पण आता ह्या घराचा टूर पाहून घेऊ आपण. चला, आई तर तुम्हाला सगळ्यांना माहिती, ही माझी आई आहे. चला आता तुम्हाला मी आधी दाखवते की पहिलं आमचं कुठलं घर होतं. तर हे जे आहे ना हेच आमचं आधी घर होतं. इकडची साईड जी नंतर दाखवेल तुम्हाला, कारण ते नंतर बांधलेलं आहे. माझा भाऊ जेव्हा जॉबला लागला तर त्याच्यानंतर ते बांधलं, आता 3-4-5 वर्षापूर्वी. तर आता हे दाखवते आधी तुम्हाला. त्यावेळेला ह्या अशा जुन्या खिडक्या होत्या. आजपासून मला वाटतं 2001 मध्ये 2000 मध्ये बांधलेलं आहे हे घर. तर हे पहा, अशा जुन्या प्रकारच्या खिडक्या, जुन्या प्रकारचं बांधकाम आहे. तर यामध्ये आतमध्ये हे पहा, दरवाजे पण आहे ना तेव्हाचे असे मस्त ते राहतात ना लाकडी दरवाजे, दोन फाळीवाले तसे घेतलेले आहे, दोन फाटकवाले. चला या. तर हा ते आम्ही जेव्हा लहान होतो ना, ते घर जेव्हा नव्हतं तेव्हा हा हॉल होता. आणि त्यावेळेला इथं असा कॉट असायचा खिडकीला लागून, असा इथं कॉट असायचा. तर आता इकडून आपण एंट्री घेतलेली आहे आणि एंट्री घेतल्यानंतर ह्या साईडला ह्या खिडक्या मी तुम्हाला दाखवल्या. तेव्हा पाय अशा छोट्या छोट्या खिडक्या बनवलेल्या होत्या, अशा मस्त होत्या त्या. वाटलं तेवढंच आपल्याला उघडं ठेवता यायचं, बाकीचं बंद करून ठेवता यायचं. इथं कॉट होता तेव्हा, आणि त्या कॉटवर माझी जागा अभ्यासाला बसायची, हा कोपरा माझाच असायचा. <laughs> मी म्हणजे नेहमी इथंच बसलेली दिसायची अभ्यासाला. आता हा टेबल आता ठेवलेला आहे, शामूदादाचं ते काम आहे त्याच्यावर, इथं लॅपटॉप वगैरे सगळं त्याचंवालं ठेवलंय.
आणि हे जे कपाट आहे तर इथं आमचे सगळ्यांचे पुस्तकं वगैरे असं असायचं. शामूदादा, विकी, मी, आमच्या सगळ्यांचे, गुडीताई आणि इकडे आमचे बुक्स वगैरे असायचे तिघांचे. इथंच आम्ही बसायचो, इथंच अभ्यासाला त्याला सगळंजण तिघंजण. आणि ही जी खिडकी आहे ना, ही आमची त्यावेळेला TV होती डायरेक्ट. म्हणजे आबान त्यांनी TV घेतलाच नव्हता की मुलांच्या अभ्यासासाठी किंवा काय असं म्हणून. आणि विकीला लहानपणापासून टीव्हीची आवड. काय रे, बरोबर आहे ना?
<laughs> हा होती.
त्याला एवढा TV आवडायचा. इथं कॉटवर बसून लहान होता तो, आणि इथं खिडकीला असं तो लटकायचा. आणि जे समोरचा रस्ता आहे ना, कासोदा गावात जाण्याचा रस्ता, खूप साऱ्या तिथं गाड्या वापरायच्या, सगळ्या रिक्षा वगैरे असं वापरायचं ना, तर तो इथून गंमत बघायचा. आम्ही काय म्हणायचो, TV बघतोय विकी, काय करतोय विकी, TV बघतोय असं सांगायचो. तर असं होतं. इकडं पडदीवर हे बाकीचं शेतीचं सामान आहे, गोंट्या वगैरे, ते काय म्हणतात पाल कलतान, ते सगळं आहे. आणि त्याच्यानंतर हा कॉट आहे इकडे आता ठेवला इकडं सध्या, हाच कॉट तिकडे होता आधी. आणि गावाकडचे घरं तिथं बाज असणारच आहे, खाट झोपण्यासाठी असतेच. कोणत्याही घरी जा तुम्ही, कितीही मोठा श्रीमंत असेल ना गावाकडच्या घरांमध्ये, त्यांच्याकडे खाट ही असतेच. हे कपाट होतं.
माझं टेलरिंगचं सामान राहायचं, ब्लाऊज वगैरे, ब्लाऊज शिवायचं काम करते ना, त्याच्यामुळे माझं सगळं टेलरिंगचं सामान आहे.
हा, हे कपाट आहे ना इकडं आमचं. हा, आणि आमचं टिकली पावडर, कंगवा, आरसा इथं राहायचं. आणि हा जो आरसा आहे ना, याच्यापेक्षा पण छोटा आरसा होता तेव्हा आमचा वाला, म्हणजे हा एवढा आहे ना, तर तेव्हा एवढाच होता आरसा. आणि त्या आरशामध्ये आम्ही सगळेजण दुरून इकडून तिकडून <laughs> नंबर लावायचो आणि आमचे तोंड बघायचो. मी आईला नेहमी म्हणायचे की म्हटलं पूर्ण आपल्याला दिसत पण नाही आपलं गेटअप कसं झालंय असं म्हणून. पण आता असं आहे की आरशे आरशे सगळीकडे मोठे मोठे असं झालेले.
माझे भाऊ आरशे झालेत म्हणा माझ्यासाठी.
<laughs> आता इकडं एंट्री केल्यानंतर हे किचन आहे आणि इकडं लगेच आहे ना उजव्या हाताला इथं देवपूजा होती तेव्हा हे देवघर होतं, असं बनवून घेतलेलं होतं. इथं पुढे असा कडप्पा होता थोडासा, छोटंसं असं भिंतीमध्ये देवघर बनवलेलं होतं तेव्हा. तेव्हा फ्रीज नव्हतं एवढं. आणि त्याच्यानंतर मग हे किचन आहे, तूच सांग तुझ्या किचनबद्दल काही माहिती.
काय आधीच्या घराचं एवढंच किचन होतं हे. या कोपऱ्यामध्ये बेसिंग होतं आणि इकडची जागा ओपन होती सगळी. इथे लाकडी कपाट राहायचं.
इथं बेसिंग नव्हतं.
हे लाकडी कपाटामध्ये दही, दुधाचं, भाजी वगैरे सगळं काही ठेवलेलं राहायचं त्या लाकडी कपाटात.
ते लाकडी कपाट पण मी दाखवते तुम्हाला नंतर.
आता ते कपाट आता तिकडे त्या रूममध्ये ठेवलं. आणि फ्रीज आल्यापासून कपाटाची जागा बदलली आणि जागेअभावी आम्हाला सगळं काही एकाच ठिकाणी जमवून ठेवावं लागत होतं.
हा, आणि इकडे वर बघताय तुम्ही, हे कधीचे डबे आहेत काही?
पण आता हे आमची एकत्रमध्ये राहायची, आमच्याकडे डबे आणि पूर्ण आमची एकत्र फॅमिली होती तेव्हा.
हा,
हे सगळं माझं नवीन घेतलेलं आहे. इथं आल्यानंतर सगळं पूर्ण नवीन घेतलेलं आहे.
फक्त एक गोष्ट आहे, कारण आता तुम्हाला माहिती तिथलं घराचं बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला माहिती असतं की आता हे घर सोडून आपल्याला जायचंय, म्हणजे एवढ्या 8-10 दिवसात तुमचं सामान जाईलच तिकडं.
हो.
तर मग थोडंसं आपण घर आवरण्यामध्ये दुर्लक्ष होऊन जातं कुठंतरी, की जाऊ दे आता तर आपल्याला जायचंच आहे बुवा. आणि आता काय, आता म्हणजे भाद्रपद पण काय काढला नाही आईने, तिथंच गेल्यावर सगळं सामान घासून घुसून छान असं लावणार आहे आई. एक गोष्ट सांगायची तुम्हाला देवपूजेच्या इथली. आणि त्याच्या खालीच आहे ना, त्या कडप्प्याच्या खाली म्हणजे असं ताट ठेवायला वगैरे केलेलं होतं आणि तिथं मी बसायची मग स्मरण.
इथं या फ्रीजच्या जागेवर, फ्रीज नाही होतं तेव्हा, फ्रीजच्या जागेवर तिची कोटी राहायची आणि रोज तिने उपदेशच घेतला आहे तिने, त्याच्यामुळे तिचं स्मरण सकाळी लवकर राहायचं. गेली त्या दिवशी मी तिथं स्मरणाला बसण्यासाठी गेली तर तिथं साप निघाला होता तिच्या पट्टीखाली.
<laughs> आणि
पण देवाने तेव्हा लगेच जागृत केला आम्हाला.
आई बसली होती माझ्या वाटचं तिथं, आईला साप दिसला होता, आबांनी सोडून दिला होता पण मारला नव्हता तो. आणि किचनच्या लगेच इकडे ना हा रूम असा होता, चेंजिंग रूम म्हणू शकता किंवा मग पॅसेज म्हणू शकता तुम्ही टॉयलेट बाथरूमचा. जुन्या पद्धतीचं टॉयलेट बाथरूम इकडं होतं. आता तुम्हाला दाखवते, इकडं हे बाथरूम होतं का, तिकडे पाण्याचे भांडे वगैरे भरलेले आहेत सगळे. इकडं हा माठ, आधी हा दरवाजा नव्हता, हा दरवाजाच्या वाटतोय ना इथं इथं आहे ना एवढी पूर्ण अशी खिडकी होती, दरवाजा फक्त हा होता इकडं.
खिडकी होती तिथं.
इकडं आपण निघायचो. मी तुम्हाला जी जागा दाखवली ना, आपली जागा होती म्हटलं, आणि हे बांधकाम इकडचं केलेलं नव्हतं तेव्हा, तर मग इकडं पूर्ण ओपन आपला जो वटा होता ना तो होता. आणि इकडं हे टॉयलेट आहे आणि वरती अजून अडगड सामान ठेवण्यासाठी वगैरे अशी जागा केलेली आहे. तर आता आधी हा दरवाजा नव्हता पण आता आहे. मी तुम्हाला त्याच्या पलीकडचं दाखवते. आता इकडं भांडी धुणं करण्याची सोय केलेली आहे आणि इकडे हे पलीकडे शाळेचं ग्राउंड आहे. आणि तेव्हा काही हे कंपाऊंड वगैरे असं नव्हतं भिंतीचं, त्याच्यामुळे मी डायरेक्ट इकडूनच <laughs> शाळेत जायची असं होतं. तर आता हे मी तिकडून फ्रंट म्हणजे पुढच्या दरवाजापासून सुरुवात करते. आणि हा जो दरवाजा हा लक्षात ठेवा, हे दोघी घर आपण इथं टच केलेले आहेत असं म्हणून. चला मग तिकडे टेरेस दाखवते वरचं आणि त्याच्यानंतर मग हे नवीन घर दाखवते.
नवीन.
ही आहे माझ्या माहेरची गच्ची आणि इकडे पाहतो सूर्य मावळताना दिसतोय तिकडे. आणि असं आहे ना पूर्ण आजूबाजूला छान असं म्हणजे मोकळं वातावरण आहे, कारण शाळेच्या म्हणजे घराच्या पाठीमागे आहे ना ग्राउंड आहे शाळेचं, आणि ग्राउंड खूप मोठं आहे आणि ते पूर्ण ओपन आहे, त्याच्यामुळे ना तिकडून नेहमी हवा अशी खेळती राहते.
हे पहा, हे ग्राउंड आहे पूर्ण शाळेचं. आता झाडांमुळे तुम्हाला पूर्ण ग्राउंड काही मला दाखवता येणार नाही, पण त्या साईडने मी तुम्हाला दाखवू शकते.
पोरं खेळतात. इकडे पोरं खेळतात.
इकडं हे शाळेचं कंपाऊंड आहे पहा इकडे. हां, हे पहा. ही इकडची जी गच्ची आहे ना, आधी जे बांधकाम होतं ना त्याची होती एवढी सरळ, आणि नंतरचं जे बांधकाम झालेलं आहे त्याची ही गच्ची आहे एवढी मोठी. आणि ह्या साईडला जागा आहे आपली वाली. ठीक आहे.
हे समोरचा व्ह्यू घराच्या.
इकडे आईने मस्त झाडं लावलेले आहेत पहा, इकडं आंबा वगैरे असे. आता तिकडं नांदखुर्द्याला गेले की तिथं मग जागा भरपूर आहे ना, तिथं लावणार आहे आई ते झाडं. आता इकडचं जे घर आधी जुनं जे होतं ते तुम्ही पाहिलं. आता इकडं हे जे नवीन आता बांधलेलं आहे ना शामूदादाने ते घर आहे. आणि याचे पण दरवाजे पण तशाच पद्धतीचे घेतले, कारण दोघं मॅच व्हायला पाहिजे यासाठी. तर चला मग तुम्हाला दाखवते. आता हा आहे ना नवीन घराचा हॉल आहे जो शामूदादाने बांधलेला आहे एक नवीन घर. आणि हा जो सोफा आहे ना आवडीचा सोफा आहे माझा, मोठा मस्त छान.
कसं चालू आहे गाणं?
गाणं बंद.
इकडच्या घरात पण बाज आहे, तर राहतेच ती खेड्यागावामध्ये सगळ्यांच्या घरी.
खाट खाट.
इकडं मस्त हा TV, हा खाट म्हणू शकतो आपण. आणि इकडे पण सोफ्याचं हे एक आहे दिवाण.
दिवाण.
ही आता नवीन प्रकारची खिडकी घेतलेली आहे इकडं स्लायडिंगची. तिकडच्या त्या जुन्या आहेत खिडक्या. इकडं गुड्डीताई बसलेली आहे, शामूदादा, इकडं आई. आणि चला आपण तिकडच्या दुसऱ्या रूममध्ये जाऊ मग.
Okay, thank you.
आता इकडं पण एक हा दिवाण टाकलेला आहे, इथं बसाय उठण्यासाठी वगैरे. आपण कधी तिकडं पुढे हॉलमध्ये माणसं बसलेले असले तर बायकांसाठी. आणि हा जो दरवाजा आहे ना, आता इकडं हे किचन आहे आपलं, हे तुम्हाला मी दाखवलं. किचनमधून आपल्याला डायरेक्ट इकडं पण येता येतं, असा दरवाजा आहे हा. आणि इथल्या इथं डायरेक्ट हा समजा देवघर आहे हा. हे पहा, हे आपलं देवघर आहे. आणि हे पहा तुम्हाला हे नारळ दाखवते मी कोयत्याचं. आणि ह्या देवघराचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.
आणि
आणि हे जे ना काय म्हणतात याला, मखर म्हणतात, हं?
मोती.
मखर का काहीतरी म्हणतात ना त्याला. हे जे ना आईने बनवलंय बरं, कळसला घातलेली माळ ही आईने घरीच बनवलंय. तुम्हाला कोणाला लागलं तर सांगा, आई बनवून देईल. कारण आईला आवड आहे खूपच जास्त, म्हणजे त्याचा असं नाही आहे की पैसे कमवण्यासाठी, पण ती आवड असते. आपण काहीतरी केलेलं म्हणजे बनवलेलं आपण हे करतो बा, कोणाला तरी देतो. आता हे पहा कोयत्याचंच नारळ बघा तुम्ही, आणि त्याचे जे हे आहेत ना माळ जी ना ती कशी बनवली आईने, ही स्वतः गुंफलेली आईने.
माळ.
हे पहा पूर्ण एवढी मोठी माळ ही स्वतः गुंफलेली आहे. आणि मंदिरात तर मी तुम्हाला दाखवलं कोयतं.
ते ते फ्लावर
त्याच्यानंतर इकडं पडदीवर दाखव ना मग. आईला आवड आहे तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करायची, तिने काय काय बनवलं आहे बाबा असं म्हणून. हे जे देवघर आहे ना ते मला वाटतं 25 ते 30 हजारापर्यंत आहे. याचा व्हिडिओ पूर्ण मी तुमच्यासोबत शेअर पण केला आहे. आणि म्हणजे आपल्यापेक्षा पण उंच आहे ते, 7 ते 8 फूट हे देवघर आहे. आणि ह्या देवघरासाठी स्पेशल अशी जागा नव्या घरामध्ये केलेली मस्त. वरती या टोप्या दिसत आहे तुम्हाला, कारण देवपूजा करताना नेहमी टोप्या लागतात, आरती करताना जांभा लागतो, गाठी असं आहे. वरती तुम्ही बघताय इकडं सगळे हे भांडे आहेत, तिकडे ते पाटले आहेत सगळे लाकडी पाट वगैरे, आणि हे तांब्या पितळीचे भांडे आहेत पहा इकडं वरती. आणि इथं सगळ्या किती सॉरी इथं सगळ्या किती पाटी आहेत इकडे, किती तगाऱ्या आहेत डायरेक्ट. शेतकऱ्याच्या घरामध्ये हे राहतच, कारण त्यांना धान्याच्या याच्यासाठी सगळ्या वस्तू लागतात. परत इकडं तुम्ही बघताय किती कोठ्या आहेत त्या, बापरे एवढ्या कोठ्यांमध्ये किती सामान किती आवरावं लागत असेल. ठीक आहे चला, आता तुम्हाला आणि हे पाहे तुम्हाला मी बोलली ना आईला आवड आहे म्हटलं अशा गोष्टींची. हे पहा किती छान छोटीशी कळशी बनवली मोतीची बरं का, फ्लॉवर पॉट, आपण याच्यात फुलं ठेवू शकतो आणि शो म्हणून असं.
फ्लावर पाठ येते.
आता हे चालू आहे काम, हे पहा हे अर्धवट आहे आणि हे त्याच्यासाठीच हे दोरे वगैरे सगळं म्हणजे आधीपासून स्वतःसाठी बनवते आई, फक्त असं बाहेर विकण्यासाठी वगैरे नाही. तुम्हाला जर वाटत असेल तर मी आईला विचारून सांगेल, तसं आईला विचारेल की तू बनवशील का बाहेर कोणासाठी असं, कारण मी पाहिलं हे असं मखर पण आहे ना मिळत नाही बायांना. हे जे ना कळसच्या अवतीभोवती लावायचं, हे पहा किती सुंदर वाटतंय, हे असं मिळत नाही. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा. आई तसं दुसऱ्यांसाठी बनवत नाही, पण मग आहे ना मी विचारून आईला सांगेल. हे पहा अशी माळ वगैरे असं सगळं आवड असते ना एखाद्याला. आणि मी तुम्हाला नेहमी म्हणते की आपले छंद जोपासायला पाहिजे, तसं आईचे असे वेगवेगळे छंद आहेत छान छान. तर चला ही रूम आपण दाखवली. इकडं हे किचनमधून आपण आलो, इकडं हे किचन येतं असं, इकडून किचनमधून आपण डायरेक्ट असं इकडं एंट्री करू शकतो. इकडं हे देवघर आहे, देवघरासाठीची ही रूम आहे बुवा असं समजून घ्या. त्याच्यानंतर इकडं आपण जातो हे नवीन घराचं इकडं हे टॉयलेट बाथरूम आहे. आणि थोडंसं म्हणजे अंथरूण वगैरे बिछाना ठेवण्याची एक रूम असते ना, तशी ही रूम आहे. इथं सगळे अंथरूण आहेत. आणि त्याच्यानंतर इथं आईचं मशीन आहे. आई अजून पण मशीन काम करते, तिला वाटतं वेगवेगळ्या पिशव्या शिवते, ते करते, खूप वेळ करत असते आई काही काही. आणि इकडे हे नवीन घराचं टॉयलेट आहे. आणि तुम्हाला मी बोलली होती की आपण इथून लक्षात ठेवजा म्हटलं तुम्ही, इकडं जे आहे ना जुन्या घराचं जे टॉयलेट बाथरूम होतं ना ते मी तुम्हाला दाखवलं. आणि तिकडून इकडे येण्यासाठी ही जागा आहे, समजा असं इकडून आपण येऊ शकतो. म्हणजे हॉल आहेत दोघं समोरचे, त्याच्यानंतर किचन, हे देवघर, आणि त्याच्यानंतर इकडे जे टॉयलेट बाथरूमची रूम, आणि मग हे इकडं रूम. तर असं आहे 6 रूमचं घर आहे. तर असं आहे ओव्हरऑल सगळं घराचं टूर. तर असं आहे पा, हे जे घर आहे ना आमचे पूर्ण बालपण आमचं त्या घरामध्ये गेलेलं आहे. कुठेतरी थोडंसं दुःख पण होतं, कारण आता हे घर आहे ना आम्ही कायमचं सोडून जाणार आहे, कारण नांदखुर्द्याला नवीन घर बांधलेलं आहे. आणि माझा आणि गुडीताईचा तरी हा आता शेवटचा प्रसंग आहे, शेवटचं आमचं हे नाही ह्या घरामध्ये, म्हणून आम्हाला ह्या रक्षाबंधनला यायचंच होतं, कारण ही ह्या घरामधली शेवटची रक्षाबंधन आहे. आणि याच्यानंतर मग सगळे व्हिडिओज किंवा काय आम्ही आता नांदखुर्द्याला गेल्यानंतर तिथलेच राहणार आहे. आणि तुम्हाला सांगते, ही छोटंसं किचन जरी आता वाटत असलं ना, त्यावेळेला आम्ही सगळेजण इथं मस्त आरामात बसून जायचो जेवायला, सगळे मावून जायचो. परत तो हॉल जो तुम्हाला दाखवला जुन्या घराचा, सगळेजण मावून जायचो झोपायला. त्यांना किती पण पाहुणे यायचे, कोण यायचं, कमलेश होता आमच्याकडे, बंटी होती शिकायला. आणि म्हणजे सगळे येणारे जाणारे बाबा लोक यायचे खूप सारे, आपले जे उपदेशी बाबा असतात ना, भिक्षुक बाबा, तर ते यायचे सगळे, त्यांना झोपण्या उठण्याच्या सगळ्या सोयी होऊन जायच्या छान. तर असं आहे पा. चला तर मग असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. लवकरच तुम्हाला मी माझ्या माहेरच्या नवीन घराचा टूर पण देईन. समोरचा व्ह्यू असा आहे पा काहीसा, समोरून आपलं घर असं.
आणि तुम्ही बघताय की समोर आहे ना मस्त श्री दत्तप्रभू कृपा असं टाकलेलं आहे. हे आहे जुनं घर आणि सर्वज्ञ कृपा तिकडं साईडला नाव टाकलेलं आहे ना, तर ते आता नवीन बांधकाम आहे. आणि हे दोघं मिळून असं पूर्ण मोठं 6 रूमचं घर हे आता तयार झालेलं होतं. हे जे घर आहे ना हे इथं कासुद्याला होतं आणि इथून आहे ना 3 किलोमीटर जे ते नांदखुर्द जे मूळ गाव आहे आईन त्यांचं. आणि तिथं मग सगळं आपलं शेती तिथं आहे, मंदिर तिथं, अक्का बापू मोठे आई सगळेजण. आणि मग त्याच्यामुळे कसं सगळ्यांनी त्यांनी असा निर्णय घेतला की आपण आपल्या आपल्या गावावर जायचं बुवा असं म्हणून. आता ही संध्याकाळची अर्धीची वेळ आहे, म्हटलं छोटीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर करावी. मला आशा आहे आजचा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय.